हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर बघा, छान असा आजचा गुरुवारचा दिवस, छान अशी पूजा झाली आहे. आणि नेहमीप्रमाणे जेव्हा पूजा छान अशी मस्त होते ना, तेव्हा मनाला खरंच खूप खूप प्रसन्न वाटतं. आणि काय म्हणू, पण आता बऱ्याच दिवसांनी तुमच्या म्हणतात भेटीला आले, कारण हे 2-3 दिवसमध्ये आमच्याकडे इंटरनेटचं कनेक्शन तुटलं होतं. कारण गणपती विसर्जनचा तलाव मी तुम्हाला सांगितलं की बाजूलाच असल्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम आम्हाला विसर्जनानंतर येतात. तर 2 दिवस खरंच इंटरनेटचं कनेक्शन नसल्यामुळे व्हिडिओ पण अपलोड व्हायला वेळ लागत होता. पण व्हिडिओच्या नेट म्हणजे मोबाईलच्या नेटवरती ना तेवढे व्हिडिओ अपलोड लवकर होत नाही. सो बघा, छान अशी पूजा झाली आहे आणि आजचा विषय तुमच्या लक्षात आलाच असेल. तर आता बघा, नवरात्र जवळ येते आणि बऱ्याच लोकांना आहे ना अखंड दिवा तेवत ठेवायची इच्छा असते, पण कधी काही जणांचं घर लहान असतं, तर कधी कुठे देवारा आपला लहान असतो. पण मग म्हणजे कसं आहे, आता बघा नवरात्र जवळ आली की मोठमोठे दिवे बाहेर विकायला येतात की जेणेकरून तुमचा 9 दिवस दिवा तेवत राहिला पाहिजे. पण आता सर्वांनाच तो दिवा घेणं शक्य नसतं किंवा काही जणांकडे तो दिवा ठेवणंही शक्य नसतं, कारण जागेच्या अभावी. आता बरीच लोकं चाळ सिस्टममध्ये वगैरे राहत असतील तर तिकडे बघा जागा शॉर्ट असते. तर दिवा देवारा असतो ना तो आपला एकदम छोटा असतो आणि मग त्याच्यामध्ये एवढे मोठे आपण दिवे ठेवू शकत नाही. म्हणून मी त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवला आहे. तर याच्यासाठी सर्वप्रथम आहे ना, तुम्ही जे तेल वापरता ना ते चांगल्या क्वालिटीचं वापरा. तुम्ही ते कोणतेही वापरा, जरूर नाही की तिळाचंच तेल असलं पाहिजे. तर मी इथे ना हे स्वामी समर्थ नावाचं जे ब्रँड आहे ना त्याचं तेल वापरते आणि खरंच तेल छान आहे. तर याच्यासाठी बघा आपल्याला तिळाचं तेल लागणार आहे, त्याच्यानंतर कापूस लागणार आहे आणि कापराच्या आपला भीमसेन जो कापूर असतो ना त्या कापराच्या वड्या लागणार आहे. आता बऱ्याच लोकांची इच्छा असते की आपला 9 दिवस दिवा तेवत राहायला पाहिजे, पण तो तेवत राहण्यासाठी पण काही गोष्टी जर आपण कटाक्षाने टाळल्या किंवा काही गोष्टी जर आपण त्या म्हणतात नाही काही ट्रिक्स वापरल्या तर तो तुमचा छोटासा दिवा सुद्धा नवरात्रीचे 9 दिवस राहू शकतो. म्हणूनच मी हा व्हिडिओ खूप अगोदर आणला आहे. तर याच्यासाठी आपण काय करायचं माहिती आहे, जो आपले बाहेर कापूस मिळतो बघा त्याच्या वाती करायच्या आणि आपण कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात ही 2 वाती घेऊनच करतात. तर आपल्याला इथे 2 वाती घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं, तर आपलं कापूस पिंजून घ्यायचा आणि त्याच्यात पिंजलेल्या कापसामध्येच 2 वाती करायला घ्यायच्या आहे. आणि ही जी दुसरी आहे ना, ही मी तुम्हाला रेडीमेड वातीची दाखवते, कारण रेडीमेड वाती ना ह्या मशीनवर वळलेल्या असतात आणि त्या खूप जाड असतात, त्याच्यामुळे तो त्याचा कापूस खूप जाड असतो. आणि तुम्ही त्या तशाच वाती जर वळून जर ठेवलात ना तर त्यात तेल भरपूर खेचतात आणि वाती खूप मोठ्या म्हणजे त्याची जी ज्योत असते ना ती खूप मोठ्या प्रकारे तेवत असते. म्हणूनच आपण काय करायचं, तर त्या वातीसुद्धा आपण एकदम पातळ म्हणजे एकदम आपला बारीक जशी सुताची दोर असते ना त्याप्रमाणे बघा ती वळून घ्यायचंय. आणि मग आपला दिवा जो आहे ना तो आपण म्हणजे जेव्हा आपण प्रज्वलित करतो ना तेव्हा त्याचा दिव्याची ज्योत पण आणि एकदम बारीक ठेवायची आहे, जेणेकरून तुमचा दिवा हा व्यवस्थित तेवत राहतो. आता तुम्ही इथे बघत असाल व्हिडिओमध्ये, बघा मी एकदम वात बारीक ठेवली आहे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये कापराच्या 2 ते 3 वड्या मी घातल्या आहेत भीमसेन कापुराच्या. त्याच्यानंतर बघा दिवा व्यवस्थित तेवत राहतो. आता हा सकाळी मी 9 वाजता दिवा लावला, तो संध्याकाळची आता बघा ही 7 वाजताची वेळ आहे आणि हा दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजताचा दिवा आहे, म्हणजे बरोबर 24 तास झाले त्या दिव्याला पेटवून. तर त्याच्यानंतरची ही वेळ आहे.
हॅलो, नमस्कार, कसे आहात? तर व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलं असेल की मी कोणत्या संदर्भात व्हिडिओ केला आहे. तर खरंच नवरात्रीमध्ये ना बऱ्याच जणांना दिवा ठेवायचा असतो तेव्हा, पण तो आपल्याकडे म्हणतो ना कधी कधी वेळेआड म्हणजे जागे अभावी आपल्याला ते करता येत नाही. आणि हा अनुभव मी अगोदर घेतला होता, कारण माझ्याकडे जेव्हा छोटा देवारा होता ना तेव्हा मला हा प्रॉब्लेम यायचा. म्हणून म्हटलं चला आज आपण ह्याच्या निमित्ताने एक व्हिडिओ करूया की जेणेकरून तो ज्यांना खरंच म्हणजे जागेचा अभाव आहे किंवा ते लोक कसं काय मॅनेज करू शकता, म्हणून मी हा व्हिडिओ केला होता. तर याच्यामध्ये तुम्हाला तर सर्व डिटेल्समध्ये कळलं असेल की वात कशाप्रमाणे घ्यायची, तेल कसं घ्यायचं. पण त्याच्याशिवाय पण मी तुम्हाला एक पर्याय सांगू शकते की आपल्याकडे दिवा असा असतो ना, तर आता ज्यांच्याकडे बऱ्याच जणांकडे जागा कमी असते आणि देवारा आपला खूप लहान असतो आणि मग अशा वेळी काय होतं की पंख्याची सततची वारा लागत राहतात, एक तर तो दिवा विझण्याची शक्यता असते किंवा मग ज्योत जास्त मोठ्या प्रमाणात म्हणजे जरा मोठी ठेवली तर ती मोठ्या प्रमाणात पेटते आणि त्यामुळे तेल जास्त लागतं. मग अशा वेळी काय करायचं, तर मग बाजारात बघा अशा प्रकारच्या काच अवेलेबल असतात. तर तुम्ही दिव्यावर अशा प्रकारे जर काच ठेवली ना तर तुमचं दिव्याचं संरक्षण होतं चारी बाजूने वाऱ्यापासून. त्याच्यामुळे त्याला कसं वाराही कमी लागतो आणि ह्या काचेमुळे काय होतं, ओपन बाहेर असल्यामुळे तुमची जे धूर जो असतो ना तो हळूहळू वरती होऊन जातो आणि पूर्ण बाजूने ते पॅक असल्यामुळे दिव्याला आपल्याला वारा लागत नाही. त्याच्यामुळे काय होतं की जो तुमचा दिवा आहे ना तो लवकर विझत पण नाही आणि बराच काळ तो तेवत राहतो. तर मग नक्की तुम्ही या नवरात्रीमध्ये हा बघू, मी हा व्हिडिओ यासाठी लवकर आणलाय कारण नवरात्रीला आता जवळजवळ थोडे दिवसच राहिले. मग आता ज्यांना कोणाला समजा हा प्रयोग करून बघायचा असेल तर तो तुम्ही आता करू शकता तुमच्या घरामध्ये. बघा आपल्या देवाऱ्यासमोर सतत जर दिवा तेवत राहिला तर तो आपल्यासाठीही चांगला असतं. आणि म्हणतात ना देवासमोर एक छोटी मंदवात जर पेटत असेल ना तर ती इतर लाईटपेक्षा ना खरं सांगते त्याचा जो प्रकाश असतो ना तो खूप छान असतो. तुम्ही तिरुपती वगैरे अशा ठिकाणी जा बघा, तिकडे एवढं मोठं मंदिर आहे पण तिथल्या आतमधला जो देव बघाल ना तर ते तुम्हाला एकदम म्हणजे एकदम छोटीशी म्हणतात ना समईच्या वातींवरती त्या देव म्हणजे तेवत असतात ज्या वातीना त्याच्यावरती देवाचं दर्शन होतं आणि एवढं छान वाटतं ना. असंच तुम्हाला मुंबईमध्ये पण एक देऊळ आहे, I think मालाडमध्ये आहे भवानी मंदिर. तिथे तुम्ही जर आतमध्ये देवीचं स्वरूप एवढं छान वाटतं ना, फक्त त्या समईच्या दिव्यांची जी ज्योत असते ना त्याच्यावरती ते देऊळ आहे. मी कधी केली तिकडचं तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ करून दाखवेन. तर अशा प्रकारे जे जेव्हा ना आपले म्हणजे आपण जे ज्योत प्रज्वलित करतो त्या प्रज्वलित ज्योतीवरती जेव्हा देवाचा रूप रंग जे खुलून येतं ना ते खरंच मनाला एकदम म्हणजे उत्साह आल्हाददायक वाटणारं असतं. तर म्हणून म्हटलं की जर तुम्हाला नवरात्राच्या व्यतिरिक्त पण जर तुमच्या रोजचा दिवा हा जर 24 तास तेवत राहावा असं वाटत असेल ना, तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. याच्यासाठी काही जास्त आपल्याला सामान लागतच नाही आहे. रोजचे जे आपलं तेल आहे, कापूस आहे आणि फक्त आपल्याला लागतो भीमसेन कापूर. आता तुम्ही म्हणाल ताई भीमसेन कापूर का, तर तुम्हाला याचं सोपं उदाहरण देईन. जेव्हा आपल्याला कोरोना काळ आला होता बघा, तेव्हा बऱ्याच जणांना ऑक्सिजन लेवलचा प्रॉब्लेम आला होता आणि त्यावेळी डॉक्टर बाकीचे उपाय देत होते, त्याशिवाय घरगुती उपाय एक चालू होता आणि तो होता, कारण हा मी अनुभवातून सांगते आणि हा मी अनुभव घेतला आणि त्या अनुभवातून मी ह्या दिव्यासाठी हा म्हणतात ना एक एक्सपिरियन्स करून बघितलं, तेव्हा माझ्या लक्षात आलं की खरोखर भीमसेन कापूरमध्ये ती क्षमता आहे की एखाद्या व्यक्तीची ऑक्सिजन लेवल आपण वाढवू शकतो. कारण माझ्या आईला त्यावेळी कोरोना झाला होता आणि आम्हाला तिला गावावरून मुंबईत आणायचं होतं आणि तिची ऑक्सिजन लेवल ड्रॉप होत होती. तेव्हा गावी आम्हाला एका डॉक्टरने हा सल्ला दिला होता की तुम्ही भीमसेन कापूर, ओवा आणि पुदिना याची वाफ तिला द्या आणि खरंच तिचं ते ऑक्सिजन लेवलही वाढत होती. सेम असंच आहे, तुम्ही दिव्यामध्ये जेव्हा तेल घालता ना, तर दिव्यामध्ये ना तेल जे आपण ओततो त्या त्या दिव्याला एक ऑक्सिजन पाहिजे असतं सतत. जसं माणसाला ऑक्सिजनची गरज असते ना, तसंच त्या दिव्यातल्या वातीला पण त्या ऑक्सिजनची गरज असते. आणि तुम्ही भीमसेन कापूर त्याच्यामध्ये मी टाकून बघितला आणि त्याच्यानंतर मला अनुभव आला की जो दिवा विदाऊट कापूर म्हणजे फक्त तेलावरती जो 8-10 तासात विझत होता, तो दिवा आता भीमसेन कापूर टाकल्यामुळे 24 तास तेवतोय. म्हणजे काय झालं की भीमसेन कापूरमधून एक प्रकारचं ऑक्सिजन असतं ना, ते दिव्याला मिळत होतं आणि त्या ऑक्सिजनमुळे तो दिवा जास्त काळ तेवत राहतो. तर तुम्ही जर नवरात्रीचे 9 दिवस असा दिवा तुमचा जो घरातला छोटा दिवा जर तुम्हाला तेवत ठेवायचा असेल, तर जेव्हा तुम्ही दिव्यातले जेव्हा ते कापूर तुम्हाला वाटेल की आता विरघळलाय, तर परत तुम्ही कापराच्या 2-3 वड्या त्याच्यात घालायच्या आणि शक्यतो भीमसेन कापूरच वापरा मी सांगेन, कारण बाकीचे कापूर आहे ना थोडे मिश्रित येतात, भेसळ असते त्याच्यामध्ये, पण भीमसेन कापूरमध्ये खरंच खूप एकदम प्युअर आहे तो आणि त्याची म्हणजे तुम्ही अनुभव घ्यायचा असेल ना तर त्याचा घेऊन बघा. तुम्हाला बऱ्याचशा ज्यांना सर्दी वगैरे पण होतो ना, त्यावेळी पण जर तुम्ही भीमसेन कापूराचा एक स्मेल दिलात ना, तर तोही तुम्हाला एक वेगळीच म्हणतात अनुभूती देऊन जातो. तर असं जर तुम्हाला नवरात्रीमध्ये जर तुमचा घरातला रोजचा जो देवाकडचा दिवा आहे जर तुम्हाला तो 9 दिवस तेवत ठेवायचा असेल, तर ज्यावेळी पण तुम्ही त्याच्यामध्ये तेल घालाल तेव्हा 2-3 कापराच्या वड्या घाला. त्याच्यानंतर तो तुम्हाला एक अंदाज येतो की इथपर्यंत आपला दिवा बाबा चालतो. आता माझा हा दिवा हा 24 तास चालणारा दिवा आहे, जो कमळाच्या याचा आहे. त्याच्यापेक्षा लहान दिवा असेल तर तुमचा 8-10 तास तरी चालतो. त्याच्यानंतर थोडी थोडी वात असते ना ती वर करत जायची, एखादं सेफ्टी पिन किंवा प्लकर येतं असं जे असतं त्यांनी ती वात थोडी थोडी वर करायची. आणि जेव्हा पण तुम्ही त्याच्यात तेल घालणार ना नवीन तेल, त्यावेळी त्याच्यामध्ये परत 2-3 वड्या कापराच्या घालायच्या आहे. बघा हा तुमचा दिवा नवरात्रीमध्ये अखंड तेवत राहील. तर असा होता आज नवरात्रीमध्ये अखंड दिवा घरच्या घरी कसा तेवत ठेवायचा, ज्याच्यासाठी नवीन दिवा आणायची गरज नाही आहे किंवा तुमच्या जागेअभावी तुम्हाला ठेवता येत नसेल तर त्यांना आता हा सोयीस्कर पर्याय आहे की तुम्हीही 9 दिवस आपल्या घरात नवरात्रीचा दिवा तेवत ठेवू शकता 9 दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.